बातमी पुढची. छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनख साताऱ्यात दाखल झाली आहेत. पोलीस बंदोबस्तात ही वाघनख साताऱ्यात आणण्यात आली. सकाळी लंडन येथील व्हिक्टोरिया संग्रहालयातून वाघनख मुंबईत आणण्यात आली. पुढील तीन वर्ष ही शिवरायांची वाघनख महाराष्ट्रात असतील. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानंतर वाघनख महाराष्ट्रात आणण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात वाघनख ठेवली जातील, त्यामुळे राज्यातील नागरिकांना वाघनख पाहता येणार आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात कुठे कुठे असतील वाघनख. साताऱ्यात सगळ्यात आधी ही ठेवली जातील. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात, कोल्हापूरला लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये ही वाघनख पाहायला मिळतील. शासकीय संग्रहालय नागपूर इथं देखील वाघनखांचा मुक्काम असेल. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात देखील वाघनखं आणली जातील. त्यानंतर ती दिल्लीत जातील. शासकीय वस्तू संग्रहालयात काही दिवस ते दिल्लीत ठेवली जातील.
पहिल्यांदा एक वर्षासाठी वाघनख देण्यात येणार होते. मग आम्ही त्यांच्याकडे आग्रह केला की एक वर्षामध्ये आम्ही चार ठिकाणी पोहोचू शकणार नाही, तीन वर्षासाठी आता सध्या वाघनख येत आहे. याच्यासाठी कोणतंही शुल्क द्यावं लागणार नाही, भाडं द्यावं लागणार नाही. अतिशय एक रुपयाचं शुल्क न देता, कोणतंही भाडं न देता हे वाघनख येत आहे.
इंद्रजित सावंतांनी वाघनखावर काय आक्षेप घेतलेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लंडनमध्ये एकूण सहा वाघनख आहेत. वाघनखांची लांबी आठ पूर्णांक सहा सेंटीमीटर तर रुंदी तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर इतकी आहे. अस्सल वाघनख साताऱ्यात असल्याचा इंद्रजित सावंतांचा दावा आहे. प्रतापसिंह महाराजांनी लंडनमध्ये वाघनख दिल्याची माहिती खोटी असल्याचंही ते म्हणतात. सरकारनं स्पष्टीकरण देण्याची मागणी सावंतांनी केली आहे. लंडनमधील वाघनख शिवरायांनी वापरली असल्याबाबत अनिश्चितता आहे. सातारा राजघराण्यानं स्पष्टीकरण द्यावं अशीही मागणी सावंतांनी केली आहे.